पप्पा, काय करता इथे?
मी आता आलो गावाला.
हा.
गावी आता आपण बघूया बघ, एक काजूचं झाड आहे.
हा.
काजूच्या झाडावर काय पडलं बघूया आपण बोललो.
हा.
हे काजूचे बोंड आहेत.
काजूची बोंड.
हा, हे आधी आम्ही खायचो. हे बघ, हे म्हणते काजूचे बोंड आहे आणि याच्याखाली काजू लागते.
हा.
हे आपण कॅश्यूनट म्हणतो.
हा.
ते आहे, याच्याखाली काजू असतात.
अच्छा.
त्याला म्हणतात काजू.
हा.
आणि काजू असते ती फोडायची, त्याच्यानंतर यामध्ये काजू निघते यामध्ये. मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
आणि मग ते वरचं?
हे बोंड आहे, हे खायला पण चांगलं लागतं. आम्ही आधी खायचो लहानपणी.
अच्छा.
तर बघा, हे आहे काजूचं बोंड आणि हे आहे काजू. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, तर कोणाला माहिती नसेल की काजू आधी कसे असते. ते काजूचं आधी असं झाड असतं. हे काजूचं झाड आहे आणि एप्रिल, मे, फेबच्या आसपास या झाडांना अशी फळं लागतात. हे फळ लागल्यावरती आधी हे फळ येतं, त्यानंतर मग असं याला बोंड येतं.
म्हणजे आधी काजू येतो मग ते वरचं येतं.
त्यानंतर मग ज्युसी, एकदम ज्यूस असते आतमध्ये. ते तू खाऊन बघ, मस्त लागतं. तिखट आणि मीठ लावून खायचं.
हा.
तर मित्रांनो बघा, हे काजू आहेत. तर आम्ही आता काजूची बोंड बघ घेतोय थोडीफार आहेत ती चांगली असेल तर खाऊया आपण. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्ही आमचा व्हिडिओ बघितल्याबद्दल.